बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. ओल्या पार्ट्या करणाऱ्यांवरती कारवाई होण्याची बातमी येते. यंदा वन विभाग विशेष शोध मोहीम राबवणार आहे. जंगल डोंगरांमध्ये ओल्या पार्ट्या करणाऱ्यांना एक वर्षाची शिक्षा देखील होऊ शकते. एक वर्षाच्या तुरुंगवासासह पाचशे रुपयांचा दंड देखील होऊ शकतोय. यंदा पावसाळ्यामध्ये जंगल डोंगरांमध्ये ओल्या पार्ट्या करणाऱ्यांवरती ही कारवाई केली जाणार आहे. विनापरवाना जंगल आणि डोंगरामध्ये प्रवेश करणं आता कायद्यानं गुन्हा असणार आहे. त्यामुळे एका वर्षाची जेल देखील होऊ शकते असा इशारा वन विभागानं दिला आहे. एक वर्ष जेल आणि पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात येऊ शकतो आणि या संदर्भात यंदा वन विभाग विशेष खबरदारी घेणार आहे. त्यामुळे यंदा या ओल्या पार्ट्यांना मज्जाव केला जातोय. अनेक या पद्धतीचे नियम आणि याच्यामध्ये निकष देखील असणार आहेत. त्यामुळे या संदर्भातली माहिती घेऊनच आता पार्टी करणाऱ्या सगळ्याच पार्टी प्रेमींनी आपल्या पार्ट्यांवरती निर्बंध घालणं अत्यंत आवश्यक आहे. एका वर्षाच्या तुरुंगवास वासासह पाचशे रुपयांचा दंड देखील होऊ शकतो. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विजय, ओल्या पार्ट्या करणाऱ्यांवरती आता या निर्णयामुळे निर्बंध येत आहेत, आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत सर, जर पाहिलं तर अनेक ठिकाणी वन विभागाची जमीन आहे, डोंगर एरिया आहे. या भागामध्ये जे आहेत आता पाऊस काळ लागल्यामुळे अनेक काही हुल्लडबाज तरुण जे आहे ते ओल्या पार्ट्या करत असतात. त्यामध्ये सिगरेट असेल किंवा दारूच्या बॉटल असेल, अशा वेगवेगळे प्लास्टिकचे वस्तू असेल हे सोबत घेऊन जात असताना त्या ठिकाणी संपूर्ण जंगलाची जी आहे ती नासधूस त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळं सध्या हिरवाईला नटलेला डोंगर जे आहे ते सध्या पाहायला मिळतात आणि या सगळ्या ओल्या पार्ट्यामुळे त्या ठिकाणी नासधूस जी आहे त्या ठिकाणची होत असते. त्यामुळे आता वन विभागाकडून जे आहे ते आता यावरती लक्ष देण्यात येणार आहे.
जी
जंगल किंवा डोंगर परिसरामध्ये ओल्या पार्ट्या केल्या तर त्या ठिकाणच्या तरुणावरती म्हणजे जे पार्ट्या करेल त्या तरुणावरती कारवाई देखील करण्यात येणार आहे आणि पाचशे रुपये दंड आणि त्याचबरोबर एक वर्षाची सजा जी आहे ती देखील त्यांना लागू शकते. त्यामुळे आता ओल्या पार्ट्या करणाऱ्याला चांगलाच दंड जो आहे तो या ठिकाणी बसू शकतो. या अनुषंगाने आता वन विभाग जो आहे तो आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि तेरा तारखेपासून मान्सूनची हजेरी सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता डोंगरात जे आहे ते आता ओल्या पार्ट्याला देखील मोठ्या प्रमाणात तरुण जे आहे ते प्राधान्य देत असतात. त्यामुळे आता कुठंतरी या प्रकाराला आता चाप बसणार आहे. प्रशांत सर,
विजय, हा जो निर्णय आहे हा संभाजीनगर वन विभागानं घेतलाय की राज्याच्या वन विभागानं घेतलाय?
सध्या तरी छत्रपती संभाजीनगरच्या वन विभागाने हा निर्णय घेतलेला आहे. मात्र या पाठोपाठ आता राज्यातील वन विभाग सुद्धा हा प्रकारचा निर्णय घेऊ शकतो, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील आठवड्यामध्ये काही तरुण जे आहेत ते ओल्या पार्ट्या करताना सापडले होते.
जी
त्या तरुणाला उठभाषा काढण्यात वन विभागाने उठभाषा जे आहे ते त्या तरुणाला काढण्यात आले होते आणि त्या ठिकाणी त्यांना तो दंड स्वीकारला होता. मात्र त्या लक्षात आलं की या संपूर्ण प्रकार जो आहे तो आता हिरवाईनं नटलेला डोंगर जो आहे तो बेशुमार होत आहे, कारण ओल्या पार्ट्या त्या ठिकाणी सुरू होत असल्याचं वन विभागाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी हा निर्णय जो आहे तो लागू केलेला आहे.
जी
मात्र आता राज्यभरामध्ये हा निर्णय लागू होऊ शकतो असा देखील अंदाज जो आहे तो आता वर्तवला जात आहे.
विजय, एक आणखीन प्रश्न की हा म्हणजे हा जो निर्णय घेतला गेलाय त्याच्या पाठीमागे काही निकष, काही नियम असं काही आहे की थेट पार्ट्याच बंद होणार असं आता म्हणता येऊ शकतं?
नक्कीच जर पाहिलं तर अनेक भागांमध्ये जे आहे ते आता ओल्या पार्ट्या केल्या जातात. मात्र एकोणावीसशे सव्वीसच्या वन विभागाच्या कायद्याअंतर्गत जे आहे त्या डोंगरामध्ये विना प्रवेश करणं जो आहे तो गुन्हा आहे आणि वन विभागाची परवानगी घेतल्याशिवाय कोणी आत जाऊ नये असा देखील आदेश कायदा जो आहे तो आहे.
जी
मात्र अनेक तरुण जे आहेत ते या कायद्याला मोड मोडणीत काढण्यात जातात, थेट वन विभागाची परवानगी न घेताच आत्मा वन विभागात प्रवेश करत असतात आणि त्या ठिकाणी नासधूस करत असतात.
जी
मात्र वन विभागाची परवानगी घेतल्यानंतर त्या तरुणाला वन विभाग किंवा डोंगरे परिसरात प्रवेश करता येऊ शकतो. मात्र त्या ठिकाणी ओल्या पार्ट्या करता येणार नाही.
जी
केवळ तुम्ही कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी मनोरंजन म्हणून त्या ठिकाणी हिरवाईनं नटलेल्या डोंगराला तुम्ही पाहू शकता, अशी देखील परवानगी जी आहे ते फक्त वन विभाग देऊ शकते या प्रकरणी.
जी नक्कीच. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.